आपले सासरे आपल्या भावाला मारायला येत आहेत हे पाहून शहाजीराजे आपल्या सासऱ्याला अडवायला गेले. पण लखोजीराजांना राग इतका आला होता की त्यांना हेही लक्षात नाही आले की जो अडवणारी व्यक्ती आहे ते आपला जावाई आहे. आणि लखोजी राज राजांनी शहाजीराजांना वार केला. नशिबाने तो वार शहाजीराजांच्या खांद्यावर लागला आणि शहाजीराजे बेशुद्ध झाले. आता लखोजीराजांनी आपला मोर्चा संभाजीराजांना वळवला. त्या दोघांमध्ये एक लढाई झाली आणि या लढाईमध्ये संभाजीराजे यांचा मृत्यू झाला. अचानक होत्याचं नव्हतं झालं. जिजाऊंचा आज सक्का भाऊ मारला गेला होता आणि त्यांचा धीरही मारला गेला होता. मित्रांनो, हत्ती कुणाचा आणि लढाई झाली कोणाची? आज आज दोन शूरवीर एकमेकाला मारण्यात कामी आले होते. मित्रांनो, अतिशय दुःखद घटना झाली या झाली होती. मित्रांनो, ह्या ह्या घटनेतून तुम्हाला मी एक छोटासा प्रश्न विचारतो की संभाजीराजे भोसले हे शहाजीराजे यांचे मोठे चुलत बंधू, तर संभाजीराजे भोसले यांच्या वडिलांचं नाव काय? जय शिवराय.